ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मामध्ये सर्प म्हणजेच नाग हे देवतेच्या स्वरूपामध्ये पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्प दोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष देखील नाहीसे होत असतात. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते. तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवतेला धूप दीप लावून पूजा करतात. दूध आणि लाह्यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तसेच या दिवशी मालपुवाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची देखील प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात आणि हे झोका खेळण्यामागे देखील एक कारण आहे. जसा जसा झोका पुढे जातो तसतशी आपल्या भावाची प्रगती होत जाते आणि जसा जसा झोका मागे येतो तसे तसे आपल्या भावावरती जी काही संकटे येत असतात तर ती दूर होण्यास मदत होते. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी झोका आपण आवर्जून खेळायचाच आहे. मग कमीत कमी 5 झोके तरी आपण या दिवशी खेळलेच पाहिजे. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतो. तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला हा कापू नये. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ हे खाल्ले जात नाही. आता पहिल्या वेळी या गोष्टी खूप मानल्या जायच्या, पण आता या कुठेतरी लोप पावत चाललेल्या आहे. पण तरी पण आता कुठेतरी या चालीरीती अजूनही आहे. तर आता आपण नागपंचमीची कथा ही जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता नागपंचमीच्या 2 कथा आहे, एक ब्राह्मण सुनेची आणि एक शेतकऱ्याची. तर दोन्ही पण कथा मी तुम्हाला सांगते. कहाणी नागपंचमीची ब्राह्मण सुनेची. एका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आताच कुठून आला. पुढं त्यानं मुलीला विचारलं, तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं, खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली, तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली, तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला, पोरांची शिपटं भाजली. नागिन रागवली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोहोचू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पावती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटं कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस. हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाह्या, दूध वगैरे ठेवलं, उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत होते. सरते शेवटी तिने देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लाडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात, त्यात पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेली. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो. कहाणी नागपंचमीची शेतकऱ्याची. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुलं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लही नाही. इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला असं समजलं की यांची एक मुलगी परगावी आहे, तिला दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नाग नागी 9 नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाने लाह्या दुर्व वगैरे वाहिले आहेत. मोठ्या आनंदानं पूजा करून प्रार्थना करत आहे. तोही नागिन तिथं पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधानी पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस, तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले.
पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी बिहू लागली. नागिन म्हणाली, बिहू नको, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर दे. सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतकं भक्तीने पूजत आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ते ऐकली, वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते देऊन त्या पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडून अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं पाळावं. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. अशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. धन्यवाद.